नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील या जिल्ह्यांना मिळणार आहे डबल ativrusti nuksan bharpai. आता शेतकरी मित्रांनो, कोणते शेतकरी आहे की त्यांना डबल ativrusti nuksan bharpai मिळणार ते सविस्तर जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, यंदाच्या पावसाळ्यात पुणे जिल्ह्यात झालेल्या सततच्या पावसामुळे शेती पिकाचे खूप मोठे नुकसान झाले. विशेषतः जुलै, सप्टेंबर, ऑक्टोबर या 3 महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक फळबागे उद्ध्वस्त झाले. या नैसर्गिक संकटामुळे अडचणीत सापडलेल्या 22,210 शेतकऱ्यांना राज्य सरकारचा मदतीचा हात आता समोर आलेला आहे आणि त्यांच्यासाठी 13 कोटी 23 लाख रुपयांची आर्थिक मदत सुद्धा जाहीर करण्यात आली. आता शेतकरी मित्रांनो, ही मदत डायरेक्ट डीबीटीद्वारे तुमच्या खात्यात जमा होते. आतापर्यंत 11,290 शेतकऱ्यांना 7 कोटी 60 लाख रुपयांची मदत सुद्धा जाहीर झालेली आहे. तर आता उर्वरित शेतकऱ्यांना मदत कधी मिळणार आणि त्यांना मदत मिळवायची आहे तर त्यांना काय करावे लागणार? तर शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीमुळे पुणे जिल्ह्यातील शेतीला खूप मोठा आर्थिक फटका बसलेला आहे. हंगामी पिकांचे उत्पादन मोठ्या प्रमाणात उद्ध्वस्त झाले. शेतकऱ्यांनीही शेतीसाठी मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केली होती, परंतु सततच्या पावसामुळे पिकांचे नुकसान झाल्याने त्यांना मोठ्या आर्थिक अडचणीचा सामना करावा लागला. शेतकरी मित्रांनो, या अनिश्चित परिस्थितीत राज्य सरकारने तातडीने हस्तक्षेप करून स्वतः शेतात जाऊन पाहणी करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देऊ असे आश्वासन दिले. या अनुषंगाने तहसीलदार आणि कृषी विभाग यांनी पाहणी केल्यानंतर जे खरोखर नुकसान झाले त्यांना नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आता जे उर्वरित मदत आहे ते सुद्धा लवकरात लवकर त्यांच्या खात्यात जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो. आणि महत्त्वाचा मुद्दा काय आहे तर नुकसान भरपाई ज्या शेतकऱ्यांना मिळाली नाही आता त्या शेतकऱ्यांनी काय करावे? तर मात्र नुकसान भरपाई मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना काही महत्त्वाच्या अटीचे पालन करणे अतिशय आवश्यक असते. काय म्हणजे त्या अटी कोणत्या आहे? तर आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असणे अनिवार्य असते. जर आधार क्रमांक बँक खात्याशी जोडला नसेल तर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळत नसते. त्यामुळे अद्यापही आधार लिंक केले नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, कारण या येणाऱ्या 8 दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये ही नुकसान भरपाई जमा होणार आहे. आता राज्य सरकारच्या निर्णयाने शेतकऱ्यांना कसा दिलासा मिळाला? तर राज्य सरकारच्या या निर्णयामुळे अनेक संकटग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. या आर्थिक मदतीसाठी शेतकरी पुन्हा शेतीसाठी आवश्यक ती तयारी करू शकतील. तसेच नुकसान भरपाईमुळे ज्यांच्या कर्ज फेडीची प्रक्रियेमध्ये सुद्धा मदत होईल. आणि शेतकरी मित्रांनो, ही नुकसान भरपाई जर शेतकऱ्यांना मिळाली तर खरोखर शेतकरी खुश होणार आहे. आणि येत्या 8 दिवसामध्ये जे उर्वरित शेतकऱ्यांची ativrusti nuksan bharpai बाकी आहे त्यांच्या खात्यावरही डबल ativrusti nuksan bharpai म्हणून पडणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. धन्यवाद.